गणपती बाप्पाची मोदक कथा. एकदा काय झालं?
शंकर बाप्पा,
बाप्पा,
पार्वती माता आणि गणपती बाप्पा
पार्वती माता
कुठे गेले?
अनुशया, हा, अनुशया आजीनी छान छान स्वयंपाक केला होता.
काय?
काय काय केलं होतं स्वयंपाक?
भेंडीची भाजी,
भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात,
खाते,
बासुंदी, गुलाबजाम, गुलाबजाम अशी छान छान स्वयंपाक केला. अजून काय काय होतं? अजून काय काय होतं?
भेंडीची भाजी,
कुरडई, पापड अशी छान छान. आणि बाप्पाला वास आला. बाप्पानी, गणपती बाप्पानी सांगितलं, आजी आजी मला भूक लागली,
मला जेवायला वाढ ना.
मग आजीनी काय केलं? एवढ्या मोठ्या ताटात वाढून आणलं बाप्पासाठी, गणपती बाप्पाला.
कोणाला?
मग गणपती बाप्पानी जेवायला सुरुवात केली. केली का?
नाही.
काय म्हटलं पहिले मग?
जेव्हा म्हणता वदन कोण कथा
कोणता श्लोक म्हटला? वदनी कवळ. मग बाप्पानी जेवायला सुरुवात केली आणि बाप्पानी सर्व संपवलं. भेंडीची भाजी संपवली, पोळी संपवली, वरण भात संपवला, सगळं सगळं संपवलं. आणि इकडे शंकर बाप्पा वाट बघत होते.
गणपती बाप्पाचं पोटच भरत नव्हतं.
पोट. बाप्पा, गणपती बाप्पा पार्वती माताला सांगत होता, आई भाजी आण, आई पोळी आण, आई वरण आण, आई भात आण. आणि इकडे शंकर बाप्पा होत होते, माझा नंबर कधी लागेल, माझा नंबर कधी लागेल. शंकर बाप्पा पण वाट बघत होते. आणि इकडे पार्वती मातानी अनुशया आजीला सांगितलं. काय सांगितलं?
भेंडीची भाजी खाली.
हा, आता सगळं संपत आलं, आता भागत नाहीये. आणि अजून कोण कोण जेवायचे बाकी आहे? शंकर बाप्पा जेवायचे बाकी आहे. अजून कोण बाकी आहे?
मामा,
उंदीर मामा जेवायचा बाकी आहे. <laughs> अजून नंदी जेवायचा बाकी आहे. अजून जेवायचे बाकी आहे. एवढे सगळे जेवायचे बाकी आहे. मानुषा आजी म्हणाली,
आयडिया.
आयडिया. अनुषा आजीने आयडिया केली. काय केली? अनुषा आजीनी किचनमध्ये गेली, किचनमधून एक गोड पदार्थ आणला. काय पा? मोदक. गणपती बाप्पाला एक मोदक दिला.
आणि गणपती बाप्पा एक मोदक दिला, काय झालं? बाप्पाला एक ढेकर आला. आणि बाप्पाला इकडे एक ढेकर आला तर शंकर बाप्पाला किती आले? 21 ढेकर आले ना. तेव्हापासून गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात.
आणि moral of the story is, Ganpati बाप्पाला एक पट दिल्यावर शंकर बाप्पाला ते 21 पट लाभतं.